कंपोस्ट बिन बनवण्यासाठी लागणारे साहित्य: रंगाचा डबा, एक टब, कोळसा, गांडूळ खत, ओला कचरा, चहापत्ती, सुका पालापाचोळा. पालापाचोळा अवेलेबल नसेल तर पुष्ट्याचे तुकडे, हँड ग्लोव्ज. डब्याला होल करण्यासाठी मी या मशीनचा वापर करत आहे. या डब्याच्या वरच्या बाजूला ठराविक अंतराने आपण होल करणार आहोत आणि ह्याच्या बॉटम साईडला, ह्या बॉटम साईडलाही आपण खूप सारे होल करून घेणार आहोत. ही होल पाडलेली आहेत आपण. आता आपण कंपोस्ट बिन भरूया. प्रथम हा सुका कचरा आपण टाकणार. आता हा ओला कचरा टाकणार. आता ही चहापत्ती टाकणार. आता हे गांडूळ खत टाकणार. आता याच्यावरती पुन्हा आपण सुका पालापाचोळा टाकणार आहे किंवा आपण ह्याच्यावर आपली थोडी गार्डन सॉईलही टाकू शकतो. जर आपल्या कंपोस्ट बिनचा वास येत असेल अशा वेळी हा कोळसा हा थोडा टाकायचा. जर वास येत असेल तुमच्या कंपोस्ट बिनमध्ये अशा वेळी हा कोळसा यूज करायचा. आता हे झाकणाने झाकून ठेवायचं आणि ही बकेट या टबमध्ये ठेवायची, जेणेकरून ह्याच्यातलं जे पाणी येईल ते ह्या टबमध्ये साठेल आणि हे जे आलेलं पाणी ह्याच्यातून जे पाणी येते याला कंपोस्टी म्हणतात. हे दुसऱ्या ह्याच्यात तिप्पट चौपट पाणी घेऊन थोडे पाण्यामध्ये डायल्यूट करून सगळ्या झाडांना.